आणि इथे जमलेल्या पाहुण्यांचं खूप खूप मी स्वागत करतो या ठिकाणी. सोनलची माझी ओळख झाली ॲक्च्युली अनिसाचा एक उपक्रम चालतो आपला, जोडीदाराची विवेकी निवड म्हणून. त्या उपक्रमातून माझी आणि सोनलची ओळख झाली होती. अनिसाचा तुम्हाला सर्वांना माहिती असेल की डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची संघटना आहे. त्या संघटनेच्या मार्फत जोडीदाराची विवेकी निवड हा उपक्रम चालवला जातो. हा जो उपक्रम असतो हा 2 महिने उपक्रम चालतो. 2 महिन्यांमध्ये आपल्याला 45 प्रश्न आपण विचारले जातात आणि 45 प्रश्नांमध्ये जर त्या प्रश्नांच्या दरम्यान आपल्याला जर एखादी व्यक्ती पटत असेल किंवा एखाद्या व्यक्तीची विचारधारा समांतर जात असेल तर आपण त्या व्यक्तीला अप्रोच करू शकतो ॲडमिनच्या थ्रू. मग अशा सिस्टममधून आम्ही दोघं जण गेलो. सोनलची माझी तिथेच ओळख झाली. त्याच्यानंतर मी तिला अप्रोच केला, तिने मला अप्रोच केला. काही प्रश्नांवरती काही मुद्द्यांवरती आम्ही चर्चा केली आणि विचारांती आम्हाला असं लक्षात आलं की हो म्हटलं आमचे विचार जातात आहे समांतर, बऱ्याच गोष्टीत आम्ही सिमिलर आहोत. आता दोन व्यक्ती वेगळे आहेत म्हटल्यावरती 100% तर काही मॅच होणार नाही, बरोबर आहे. पण ॲटलिस्ट मिनिमल काही 60 ते 70% आमच्या गोष्टी ज्या जुळल्या त्या आमच्यासाठी प्रायोरिटी होत्या. त्यामुळे आम्ही ठरवले की हो हरकत नाही, ठीक आहे, आता आपण पुढे जाऊ शकतो. त्याच्यानंतर आम्ही वर्ष दीड वर्ष त्या मुद्द्यांवरती आम्ही चर्चा केली आणि सरते शेवटी रिझल्ट तुमच्या समोर आहे. आणि सोनलसारखी पुरोगामी विचारांची जोडीदार मिळाली. मी स्वतःला खूप स्पेशल समजतो आणि एवढं मला बोलायचं होतं. जय भीम, जय शिवराय.
या ठिकाणी सत्यशोधक विवाह शपथ मी दोघांकडून वधवून घेत आहे. तथागत गौतम बुद्ध,
तथागत गौतम बुद्ध,
छत्रपती शिवाजी महाराज,
छत्रपती शिवाजी महाराज,
राजर्षी शाहू महाराज,
राजर्षी शाहू महाराज,
महात्मा ज्योतिराव फुले,
महात्मा ज्योतिराव फुले,
सावित्रीबाई फुले
सावित्रीबाई फुले आणि
आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
यांच्या प्रतिमांना
यांच्या प्रतिमांना
आणि तुम्हा सर्वांच्या
आणि तुम्हा सर्वांच्या साक्षीने आम्ही दोघे
साक्षीने आम्ही दोघे पती पत्नी म्हणून
पती पत्नी म्हणून
सहजीवनाची सुरुवात करीत आहोत.
सहजीवनाची सुरुवात करीत आहोत.
मी
मी
प्रसाद वंदना शहाजी येवले,
प्रसाद वंदना शहाजी येवले,
सोनल मंगल रमेश इंजे,
सोनल मंगल रमेश इंजे हिचा पत्नी म्हणून
हिचा पत्नी म्हणून स्वीकार करीत आहे.
स्वीकार करीत आहे.
मी सोनल मंगल रमेश इंजे,
मी सोनल मंगल रमेश इंजे,
प्रसाद वंदना शहाजी येवले
प्रसाद वंदना शहाजी येवले यांचा पती म्हणून
यांचा पती म्हणून स्वीकार करीत आहे.
स्वीकार करीत आहे.
आम्ही वचन देतो की
आम्ही वचन देतो की
आमच्या वैवाहिक जीवनात
आमच्या वैवाहिक जीवनात
समता, समान अधिकार, परस्पर सन्मान,
समता, समान अधिकार, परस्पर सन्मान आणि प्रेम
आणि प्रेम यांना सर्वोच्च स्थान देऊ.
यांना सर्वोच्च स्थान देऊ.
आम्ही कोणत्याही जातीभेद, धर्मभेद, लिंगभेद, अंधश्रद्धा व रूढी परंपरा
आम्ही कोणत्याही जातीभेद, धर्मभेद, लिंगभेद, अंधश्रद्धा व रूढी परंपरा नाकारून विवेक,
नाकारून विवेक, विज्ञाननिष्ठ
विज्ञाननिष्ठ
व मानवता
मानवता
यावर आधारित जीवन जगू.
यावर आधारित जीवन जगू.
आम्ही एकमेकांच्या स्वातंत्र्याचा, विचारांचा व व्यक्तिमत्वाचा
आम्ही एकमेकांच्या स्वातंत्र्याचा, विचारांचा व व्यक्तिमत्वाचा
सन्मान राखू.
सन्मान राखू.
आणि प्रत्येक निर्णय परस्पर चर्चा व सहमतीने घेऊ.
आणि प्रत्येक निर्णय परस्पर चर्चा व सहमतीने घेऊ.
आम्ही समाजातील अन्याय, शोषण व विषमता यांच्या विरुद्ध सत्य, न्याय व समतेच्या मार्गावर चालत राहू.
आम्ही समाजातील अन्याय, शोषण व विषमता यांच्या विरुद्ध सत्य, न्याय व समतेच्या मार्गावर चालत राहू.
तथागत गौतम बुद्ध,
तथागत गौतम बुद्ध,
छत्रपती शिवाजी महाराज,
छत्रपती शिवाजी महाराज,
राजर्षी शाहू महाराज,
राजर्षी शाहू महाराज,
महात्मा ज्योतिराव फुले,
महात्मा ज्योतिराव फुले,
सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर
सावित्रीबाई फुले आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या
यांच्या विचारांना प्रेरणा म्हणून
विचारांना प्रेरणा मानून
मानवी मूल्ये, सामाजिक बांधिलकी
मानवी मूल्ये, सामाजिक बांधिलकी
व कर्तव्य भावना
व कर्तव्य भावना
जपत जीवन घडवू.
जपत जीवन घडवू.
आजपासून आम्ही दोघेही
आजपासून आम्ही दोघेही
सहचर मित्र
सहचर मित्र
व समविचारी साथीदार म्हणून सुखदुःखात एकमेकांच्या पाठीशी उभे राहण्याची
व समविचारी साथीदार म्हणून सुखदुःखात एकमेकांच्या पाठीशी उभे राहण्याची
ही शपथ घेत आहोत.
ही शपथ घेत आहोत.